Niphad panchayat समितीचे माजी सभापती व पिंपळगाव बाजार समितीचे विद्यमान संचालक राजेश पाटील यांचा 47वा वाढदिवस मोठ्या उत्साहात पिंपळगाव बसवंत शहरामध्ये साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्तानं भगवती ट्रान्सपोर्ट या ठिकाणी महामार्गालगत सायंकाळी राजेश पाटील मित्रमंडळाने अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या अभिष्टचिंतन सोहळ्याला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन आहेर, शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवा सुरासे, उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील, लोकसभा उमेदवार भास्कर भगरे, भाजपचे यतीन कदम, सतीश मोरे, किरण लभडे, सुजित मोरे, अजय गौरी, सत्यजित मोरे, माजी सभापती शंकरराव संगमनेरे, प्रदीप आहिरे, अमोल बागुल, गफ्फार शेख, नंदू गवळी, विशाल मोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन आहेर, लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे यांनी मनोगत व्यक्त करून राजेश पाटील यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर भाजप नेते सतीश मोरे यांनी शुभेच्छा देताना सांगितलंय की राजाभाऊ, तुमच्या राहिलेल्या इच्छा आकांक्षा लवकर पूर्ण होतील. राजकीय सामाजिक जीवनात आपल्याला कुठलीही मदत लागल्यास आम्ही नेहमी आपल्या सोबत असू, अशा शुभेच्छा त्यांनी या वाढदिवसानिमित्त दिल्या. नारायण टेंबीचे सरपंच अजय गौरी, गफ्फार शेख यांनी देखील राजाभाऊ यांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देताना यतीन कदम म्हणाले, अनेक लोक राजकारणात येतात आणि केवळ समाजकारणाचं ढोंग करून 100% राजकारण करणं हाच उद्देश असतो. मात्र राजाभाऊ, तुम्ही राजकारण म्हणून या क्षेत्रात कधीच आला नाहीत. तुम्ही 90% समाजकारण करता आणि फक्त 10% राजकारण करतात. यामुळे तुमचं हे व्यक्तिमत्व असंही पुढेच राहू द्या, जेणेकरून अनेक समाजातील गोरगरिबांना, वंचितांना एक मसीहा म्हणून तुम्ही दुवा ठराल. यामुळे तुमचं कार्य असंच सुरू ठेवा, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. यानंतर राजाभाऊ पाटील यांचा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करून केक कापण्यात आला आणि फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राजाभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पिंपळगाव परिसर व निफाड तालुक्यातील तसेच पंचक्रोशीतील शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान राजेश पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वॉर्ड क्रमांक 1 मध्ये बुधवारी सकाळी विविध विकास कामांचा शुभारंभ सरपंच भास्करराव बनकर व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान ग्रामपंचायत सदस्य व सरपंच बनकर यांनी राजेश पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला.
सगळ्यांशी मिळून मिसळून वागण्याचा त्यांचा स्वभाव हा निश्चितपणानं त्यांच्या प्रत्येक निवडणुकीत कामं येतो. त्याच्यात ते धुरते भगवती ट्रान्सपोर्ट सुद्धा त्यांनी आज या ठिकाणी चालू केले. मोठा व्यवसाय चांगला आहे. आमचे दादा भाऊ त्या ठिकाणी असतील, निलेश भाऊ असतील, त्यांचं भक्कम पाठिंबा त्या ठिकाणी त्यांच्या मागे आहे. तसेच आमच्या भगिनी सुद्धा त्यांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभ्या असतात. आणि हे सगळं करत असताना सगळ्यांशी चांगले संबंध जोपासून ते टिकवणं हे राजकीय जीवनामध्ये तसं फार अवघड गोष्ट आहे. सगळ्यांनाच ते जमेल असं नितीन भाऊ नाही, बगरे सर असं नाही, परंतु राजाभाऊंनी ते जपले, जोपासले आणि वाढवले. त्यामुळे निश्चितपणानं राजाभाऊंचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरा होत असतो. आणि आज पंचायत समिती असेल, पिंपळ कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, अशा दोन तालुक्या लेवलच्या संस्थांवर आज त्यांनी काम केलेले आहे. त्यांचा अनुभव त्या ठिकाणी दांडगा आहे. आमच्या भगिनी त्यांच्या पत्नी ग्रामपंचायत सदस्य म्हणून या पिंपळामध्ये त्या काम करत असतात. म्हणजे कामाचा आवाका, संघटन कौशल्य, त्याच्याचबरोबर शिवजयंती मग सुजित असेल, सत्यजित, राजाभाऊ, निलेश भाऊ या सगळ्यांमुळं एक शिवजयंती सुद्धा आता काही दिवसात त्या ठिकाणी होते, त्या सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये ते साजरं करत असतात. म्हणजे सामाजिक राजकीय प्रत्येक कार्यक्रमामध्ये राजाभाऊ हे निश्चितपणानं आपला वेगळा ठसा या ठिकाणी उमटवत असतात. आणि निश्चितपणानं त्यांच्या ज्या काही या भावी काळामध्ये इच्छा, आकांक्षा, अपेक्षा असतील त्या या काळामध्ये पूर्ण हो. आणि निश्चितपणानं त्यांचं जे काम चाललंय, त्यांच्या जे कामाची पद्धत आहे, निश्चितपणानं त्यांच्या मनातील काही इच्छा आकांक्षा राहिलेल्या आहे ना बऱ्याच अजून बस झाल्या, पण माझ्या मते काही राहिले ते निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये पूर्ण हो. आणि राजकारणात असंच म्हणायचं, आता सगळ्यांना नाही म्हणायचं, परंतु मनामध्ये ते काहीतरी राहतं, त्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पूर्ण हो अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा मी देतो. आमच्या सर्व मोरे परिवाराच्या वतीनं आम्ही सगळे मामा आते भाऊ म्हणून तुम्हाला खूप खूप सुयश चिंतितो आणि अशाच प्रकारचं काम कार्य तुमचं या भावी काळामध्ये हो अशा प्रकारचं सुयश चिंतून आमच्या बसव प्रतिष्ठानतर्फे, स्वर्गीय राजू अण्णा मोरे पतसंस्थेतर्फे सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
एकोपाने राहून, सलोख्याने राहून या ठिकाणी आम्ही आमचा कारोबार करतो, आमचा प्रपंच चालवतो. यामध्ये आशीर्वादाची थाप असणारे आमचे राजेश भाऊ सदैव आमच्या पाठीशी उभे राहतात. त्यांचा आशीर्वाद अशाच आमच्या पाठीमागे राहो. त्यांना या वाढदिवसानिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो.
तसं जास्त काय बोलता येत नाही. इथं बसलेले सगळेच मला काम आले आजपर्यंत.
पण माझी जी सुरुवात झाली तसा राजकीय माझा प्रवासच नव्हता. राजू अण्णांच्या माध्यमातून मी त्यांच्या टचमध्ये आलो. आता अरुण महाराज इथं बसलेले, पप्पू आहे, कमलेश मंडलिक होते, यांच्यासोबत मी राहत असताना जे मेंबर इथं बसलेत सर्वांच्या माध्यमातून अण्णांच्या संपर्कात आलो. अण्णांचे असलेले कार्य बघत बघत आम्ही ते शिकत गेलो. योगायोगाने ट्रान्सपोर्टला काम करत असताना सगळ्याच गोष्टी शिकलो. व्यवसाय चालला असताना योगायोगाने उंबरखेड गण झाला. गण झाला कुठून तो उंबरखेड गण ओपन निघाला. हे माझं दुर्दैव म्हणावं की सुदैव समजावं काय मला समजत नाही. आडत व्यवसाय असेल, टमाटर व्यवसाय असेल, एकदम व्यवस्थित चालू होता माझा. उंबरखेड गण जनरल झाला आणि सगळ्यांनी ठरवलं, संजू दादा असेल त्यात, की आता उभं राहायचं. म्हटलं व्यवसाय व्यवस्थित चाललाय, मला बघू द्या. त्यात काही शब्द मी सतीश भाऊंकडून सोडून घेतले होते आणि सतीश भाऊंनी ते माझ्यासाठी पाळले. काही शब्द मी त्यांना दिले, ते माझ्याकडून अजून झाले नाही, पण मी ते नक्कीच पूर्ण करेल. वेळ प्रत्येकाची येते. माझ्यावर वेळ आली होती, तुम्ही माझ्या मागे राहिले. एक दिवस तुमच्यावर आली, त्या दिवशी मी 100% तुमच्या पाठीशी उभं राहील. ज्यावेळेस पंचायत समितीला निवडून गेलो, नंदू मामा आहे, भाऊ गुमरे आहे, उंबरखेड, बेड, नारायण टेंभी, अंतरवली, मुखेड, पाचही गावात मला शिवसैनिक कोण हे माहीत नव्हतं मेंबर. जे आहे ती सत्यता, कारण इलेक्शन संपले, आपल्याला व्यवसाय जे आहे ते कारुणारू संघटना आज पण सोबतच आहे. पण करत असताना हा प्रवास असा झाला की सर्वांचे संबंध वाढत गेले. पंचायत समिती शिवाभाऊ सारखा, शंकरराव संगमनेर सारखा एक सगळे सहकारी भेटले. तिथला काय म्हणजे राजकारणात काय आहे तिथं पंचायत समितीला, हे मला सर्व शिवाभाऊंनी शिकवले. एक गोष्ट सोडून
ही महत्वाची आहे.
हा माझा खर्चच होत राहिला. मार्केट कमिटीलाही अशी परिस्थिती होती, सर्व पक्षांनी माझं काम केलं. जे माझे संबंध मी जपले आजपर्यंत, त्यामुळं मोरे, बनकर, कदम, बोरस्ते जे मोठमोठे आडनाव आहेत, मी मोगल पण पाटील लावलो. सर्वच कामं आले, सर्वांचे खूप खूप आभार.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.